नेताजी शिक्षण संकुलात वीर तपस्वी पुण्यतिथी साजरी. नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं श्री बृहन्मठ होटगी मठाचे परमपूज्य गुरुवर्य ली श्री शब्र वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांची अडुसष्टावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली नीलमनगर येथील प्राथमिक इंग्लिश मीडियम स्कूल, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय तसेच विनायक नगर येथील राजराजेश्वरी प्राथमिक माध्यमिक प्रशालेत श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नेताजी सुभाषचंद्र बोस मराठी प्राथमिक व इंग्लिश मीडियम शाळेत ज्येष्ठ शिक्षिका भारती पाटील यांच्या हस्ते महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी सुनीता पवार यांनी पूज्य महास्वामीजींच्या जीवन कार्याविषयी माहिती सांगितली. यावेळी सहशिक्षिका जगदेवी रोडगे, कल्पना आकळवाडी, शुभांगी आडकी, दीपा कोरे, अनिता म्हेत्रे, सहशिक्षक जगदेव गवसने प्रचंड यांच्यासह अंगणवाडी शाळेतील शिक्षिका व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. नेताजी माध्यमिक शाळेत धर्मराज बळ्ळारी यांच्या हस्ते महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक रविशंकर कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, विठ्ठल कुंभार, राजकुमार मरगुरे, काशीनाथ माळगौंडे, इरण्णा कलशेट्टी, शिवकुमार कुंभार, शिवानंद मेनसंगे, सूर्यकांत बिराजदार, अशोक पाटील, प्रकाश कोरे, मीनाक्षी वांगीकर, उमा कुंभार यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. राजराजेश्वरी प्राथमिक शाळेत महेंद्र वाघमारे यांच्या हस्ते पूज्य महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. बसवराज बिराजदार यांनी महास्वामीजींच्या जीवन कार्याविषयी माहिती सांगितली. यावेळी श्रेयश बिराजदार, किरण साळुंके, लक्ष्मण कांबळे, शीतल समकेल, भौरम्मा रेके, मंगल स्वामी, आशाराणी गायकवाड, शारदा हबीब, रुपाली जवळकोटे, वंदना तेली, अमृता बोगा, बाळू पारशेट्टी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. राजराजेश्वरी माध्यमिक प्रशालेत मुख्याध्यापक ज्ञानेश्वर मेहत्रे यांच्या हस्ते पूज्य महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी चंद्रकांत पाटील, रेवणसिद्ध दसले, रोहित हत्तरके, शांतेश करजगी, शिवकुमार गवसने, सागर स्वामी, गुरुबाळय्या स्वामी, सचिन होडगे आदी उपस्थित होते. प्रसाद वाटपानी कार्यक्रमाची सांगता झाली. कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वरकवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध.